जिल्ह्यातून हद्दपार केलेले नगर शहरातील सारसनगर भागातील दोन सराईत गुन्हेगार हद्दपार या आदेशाचा भंग करत पुन्हा नगरमध्ये आले होते. याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांचा शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकल्या आणि त्यांच्यावर हद्दपार या आदेशाचा भंग केला म्हणून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ऋषिकेश अशोक बडे वय 25 राहणार भगवान बाबा नगर सारसनगर आणि मडक्या उर्फ शुभम मारुती धुमाळ वय 22 राहणार त्रिमूर्ती चौक सारसनगर अशा गुन्हेगारांची नावे आहेत. या दोघांनाही नगरच्या प्रांताधिकाऱ्यांनी नगर जिल्ह्यातून हद्दपार केले होते. या आदेशाचा भंग करून ते नगर शहर परिसरात येऊन लपून छपून वास्तव्य करत होते. याची माहिती मिळाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी ऋषिकेश अशोक बडे याला सारसनगर ते वाकोडी जाणाऱ्या रोडवर शुक्रवारी 2 फेब्रुवारीला दुपारी 1:30च्या सुमारास पकडले. तर मडक्या उर्फ शुभम मारुती धुमाळ याला सोलापूर रोडवरील रणगाडा संग्रहालयाजवळ काटकोनात दुपारी 3:45च्या सुमारास पकडले. या दोघांवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात maharashtra पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.